सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे त्याच्यामध्ये जे काही टॅक्स होता तो त्या ठिकाणी ठेवला आणि त्याच्यामुळं तेलाचे भाव वाढले तर आता सोयाबीनचे भाव वाढतील माझ्या शेतकऱ्याला माझं वाद करू पण शेतकरी मी पण शेतकरी आहे म्हणलं चला किती साडेसात हॉस्परच्या लोकांची संख्या माझे चव्वेचाळीस लाख शेतकरी साडेसात पर्यंत मोटर वापरतात साडे सा... चव्वेचाळीस लाख त्यांना म्हटलं वीज बिल माफ आता करमाळा नो आता इथनं बिल पुढचं भरायचं नाही आणि तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर मागचं बिल पण द्यायचं नाही तुम्हाला सांगतो पंधरा दिवसाच्या आत तुम्ही जे कोणी शेतकरी मोटर इलेक्ट्रिक पंप चालवणारे त्यांच्या घरी शिरो आकडा आलेलं पिल शिरो शेतीवाडी करा आहे आमचा लाडका आहे त्यालाही आम्हाला विसरता येणार नाही माझा भाऊ दुधाचा धंदा करतोय गाईचा धंदा करताना त्याला परवडना ना आमच्याकडं पण काही जनावर आहेत आणि मग काय केलं पाच रुपये दूध लिटरला वाढवलं बबनदादा संजय बाबा म्हणले दादा आता पाच रुपये कमी पडतायत परवा ते मुर्ला सभा झाली पेपरला वाचले असेल दादानी सांगितलं बबन दादांनी हनुमानी या कॅबिनेटला वाढ झाली पाहिजे आज पेपर वाचा सरकारने आता सात रुपये अनुदान करून टाकलं आपली माणसं तिथं बसल्यानंतर काय करता येतं हे ये बघा म्हणजे तुम्हाला मिळणारे डेअरीचे समजा तीस रुपये अधिक हे सात सदोतीस रुपये मिळणार या पद्धतीच सरकार आहे आम्ही बोलेल तसं वागतो बोले तसा चालले त्याची वंदावी पावले या पद्धतीने आम्ही करतोय आणि माझ्या भावांना वीज माफी पण केली आणि दुधाला पण सात रुपये आता काल करून टाकली त्याची अंमलबजावणी पुढच्या महिन्यापासून म्हणजे आता सप्टेंबर चाललंय ऑक्टोबर पासून हो त्याची अंमबजावणी होणार त्यामध्ये हे सगळं करत असताना आम्ही केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान झाले त्यावेळेस तुम्ही जरा झटकाच दिलाय लोकसभेला ठीक आहे तुम्ही मतदार हा आहे आपल्याला काय म्हणायचं नाही पण आम्ही अमित शहाना सांगितलं अमित शहा साहेब आपल्याला कांदा निर्यात बंदी उठवायची कांदा निर्यात बंदी उठवली की नाही कांद्याचे भाव वाढले की नाही वाढले सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे त्याच्यामध्ये जे काही टॅक्स होता तो त्या ठिकाणी उठवला आणि त्याच्यामुळं तेलाचे भाव वाढले तर आता सोयाबीनचे भाव वाढतील कापसाचे भाव वाढतोय